नमस्कार, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज बनवत आहे आपल्या किचनमध्ये चाकवताची भाजी. जी सीझनेबल भाजी आहे, थंडीच्या दिवसामध्ये खूप जास्त प्रमाणात असते, चवीला सुद्धा खूप छान लागते आणि करायला सुद्धा एकदम सोपी. तर एक जुडी भाजीची घेतली, थोडेसे ओले पावटे घेतले, 4-5 हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसूण. तर सुरुवातीला ही भाजी पाण्यामध्ये घालून एक वाफ द्यायची पाण्याला, भाजीला म्हणजे उकळी आणायची एक. तर कढईमध्ये पाणी ठेवलंय, भाजी घालायची, झाकण घालायचं आणि पाण्याला एक उकळी आणायची. उकळी आली, गॅस बंद करायचा, भाजी काढून घ्यायची आणि थंड व्हायला ठेवून द्यायची. भाजी शिजवलेले हे जे पाणी आहे हे असंच ठेवायचं, नंतर भाजीमध्ये हेच पाणी वापरायचं. तर भाजी काढून एका चाळणीमध्ये ठेवायची थंड होण्यासाठी आणि थंड झाली की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घ्यायची हिला. भाजी थंड झाली आहे, आता हिला बारीक वाटून घेऊया. भाजी बारीक करून घेतली की त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालायचे. तर पाववाटी शेंगदाणे घेतलेत मी, पर्स मोडवरती फिरवून घ्यायचे, शेंगदाण्याची फक्त भरड करून घ्यायची. भाजीमध्ये खूप छान लागतात भरड केलेले शेंगदाणे. आता छोट्या भांड्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या आणि 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतलेत, हे सुद्धा जाडसर वाटून घ्यायचं. फोडणीसाठी गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घालायचं. आता हे छोटे 3 चमचे तेल घातले, तेल गरम झालं, जिरं मोहरी घालायची, थोडासा हिंग घालायचा आणि जाडसर वाटलेला लसूण मिरची घालायची, सोबतच ओले पावट्याचे दाणे घालायचे. पावट्याच्या दाण्यांमुळे चव खूप छान येते भाजीला. पावटे अवेलेबल नसतील तर डाळ घातली तरी सुद्धा चालते, चण्याची डाळ थोडीशी भिजवायची आणि घालायची, खूप छान शिजली जाते डाळ सुद्धा. तर पावटे 2 मिनिटं फ्राय झाल्यानंतर पाव चमचा हळद घालायची, थोडासा गरम मसाला, थोडीशी धने पावडर घालायची, 1 चमचा घाटी मसाला घालायचा, सोबतच 1 चमचा घालायचं भाकरीचं पीठ. भाकरीचं पीठ घालायचं आणि परत मिनिटभर छान तेलामध्ये हे परतून घ्यायचं सगळं. पीठ छान भाजून घ्यायचं म्हणजे त्याचा कच्चेपणा कमी होतो. आणि आता घालायची बारीक केलेली भाजी. भाजी घालायची आणि आपण जे भाजीसाठी पाणी उकळलं होतं, ज्या पाण्यामध्ये भाजी उकळली होती तेच पाणी परत भाजीमध्ये घालायचं. चव खूप छान येते. पाणी थोडंसं कमी घालायचं, ही भाजी घट्टसर खूप छान लागते. पीठ घातल्यामुळं खूप छान मिळून येते भाजी, शेंगदाण्याचं कूट वगैरे घालायची गरज नाही. तर जवळजवळ 3 वाट्या पाणी घातलंय. आता घालायचं मीठ, अर्धा चमचा मीठ घातले. झाकण घालून जवळजवळ 7-8 मिनिटं मंद गॅसवरती छान शिजू द्यायची भाजी. भाजी शिजायला फार वेळ नाही लागत, पण सोबत घातलेले जे पावटे आहेत त्यांना शिजायला थोडासा वेळ लागतो.
तर जवळजवळ 7 ते 8 मिनिटांनंतर भाजी खूप छान शिजली आहे. तुम्ही बघू शकता किती छान भाजी झाली आहे. आणि अशी ही आपली चाकवताची भाजी तयार झाली आहे. रेसिपी आवडली तर करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि किती घट्टसर अशी ही चाकवताची भाजी तयार झाली आहे तुम्ही बघू शकता. किती छान रंग आलाय भाजीला बघा, अगदी हिरवा रंग तसाच आहे. अशी ही आरोग्यदायी भाजी सर्वांनी आठवड्यातून किमान 2 वेळा तरी खावी.